हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आज मी ठाणा स्टेशनला गेलेली थोडंसं सामान आणायला दुकानासाठी. तर चला, मी दाखवते तुम्हाला की मी आज काय काय सामान आणले. ते लावून घेऊया. पण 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 त्याआधी माझा व्हिडिओ जो आहे तो पूर्ण बघा, स्किप करू नका. जे कोणी नवीन आहेत त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. रोज माझ्या लाईव्हला येत जा. बेल नोटिफिकेशनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि असंच माझ्या चॅनलला सपोर्ट करा आणि माझ्या यूट्यूब फॅमिलीचा हिस्सा बना. तर चला मग बघूया काय सामान आणलेलं आहे मी. चलो, तर काय आणलेलं आहे मी ठाणा मार्केटवरनं, तर तुम्हाला मी दाखवते. तर हे बघा, मी काय काय आणलं आहे ते इथे. आज जास्त खरेदी ही फक्त, आज खरेदी जी आहे ना ती फक्त शॅम्पू, हेअर कलरचीच आहे जास्त. तेवढंच आणलेलं आहे, कारण ते संपलेलं होतं. फेविकॉल संपलेले होते. मुलं यायचे, काकी फेविकॉल नाही आहे. पाचवाले पेन संपलेले, पेन्सिल संपलेल्या, पेन्सिल नव्हत्या. इथे पेन्सिल आणलेल्या आहेत. बघा, निशा ब्लॅक आणि ब्राऊन आणलेली आहे. पाचवाला फेविकॉल. हे आहे गोदरेज एक्सपर्ट 15वालं. फेअर अँड लवली नव्हतं, संपलेलं होतं माझं. फेअर अँड लवली आणलेलं आहे. इथे इंडिका इझी आहे. स्ट्रिक्स हेअर कलर. इरेझर नव्हते, संपलेले होते. दोनवाला आणि हा तीनवाला इरेझर आणलेला आहे. अप्सराचा पाहिजे होता, पण त्याच्याकडे डॉम्सचा होता. हे शॅम्पू आहेत Clinic Plus, Tresemme with conditioner, Dove, दोनवाला Dove आहे. ट्रेसमी आहेत दोनवाले. कम्फर्ट आहे तिथे, कम्फर्ट आणलेला आहे. ट्रेसमी आहे. इथे वाटिका आहे. ओ, आणि इथे एकवाला बलून आणलेला आहे. काय पाहिजे? आमच्या मॅडम आलेल्या आहेत सकाळी सकाळी. आत्ताच दुकान उघडलं आहे, बोलतायत 200 रुपये सुट्टे आहेत. आहेत, देते देते. तर असं आहे, दुकानाची अजून बोनी नाही झाले आणि आलेल्या ताई आमच्या, त्यांना सुट्टे पाहिजे होते 200 रुपये. तर पतपेढीवाले माझे गावाला गेलेत वाटतं, त्याच्यामुळे पतपेढीचे पैसे ठेवलेले होते मी बाजूला काढून, तर त्याच्यामध्ये होते सुट्टे पैसे, तर त्यांना दिले 200 रुपये सुट्टी. तर बघितलं तुम्ही सामान मी काय काय आणलेलं आहे. तर चला, आता आपण सामान लावूया दुकानामध्ये. चला माझ्यासोबत सामान लावायला, मला हेल्प करायला या तुम्हीसुद्धा.
हे जे फेविकॉल आहेत 5वाले आणि 10वाले, ते मी ह्या बरणीमध्ये भरून ठेवत असते, म्हणजे ते मला कसं द्यायला बरं पडतं. तर आता आपण हे टाकूया या बरणीमध्ये. हे बघा, डब्यामध्ये फेविकॉल भरलेले आहेत. आता हा डब्बा मी ठेवून देते त्याच्या जागेवरती. आता हे जे हेअर कलर आहेत ते आपण इथे, हे बघा, इथे लावले. स्टिक्स थोडं सरकवते तिथे, म्हणजे मग जागा होईल लावायला मला. आणखीन काय, फेअर अँड लवली राहील. त्याला म्हटलं फेअर अँड लवलीची एक डायरेक्ट स्ट्रीप दे, इकडे दिली अशी. Indica easy shampoo colour, hair colour आपले टाकून झालेले आहेत दांडीवरती. आता आपण शॅम्पू लावू. ट्रेसमी कम्फर्ट टाकूया आता आपण. ट्रेसमी शॅम्पू टाकूया आता आपण. ट्रेसमी दोन वेगवेगळे आणलेले आहेत, एक रेडवाला आहे आणि एक ब्लॅकवाला आहे. हे बघा दोन, ज्याला जे पाहिजे तो ते घे. दोनवाला डव टाकूया, सनसिल्क टाकूया, क्लिनिक प्लस टाकून घेऊया आपण आता. चला, आपले शॅम्पू लावून झालेले आहेत. हे बघा वरती लावलेत मी, थांबा दाखवते. हे बघा लावलेत अशा पद्धतीने. वाटतंय ना आता भरलेलं भरलेलं दुकान. बघा इथे सगळे शॅम्पू आहेत, आतमधल्या रशीवरती आपले हेअर कलर आहेत. आहे बघा, काल बॉलवाला आलेले, त्यांच्याकडनं बॉल घेतलेले आहे. इथे बॅट बॉल घेतलेले आहे, बॅट बॉल पण संपलेले होते, गल्ले संपलेले होते, ते घेतलेले आहेत, ते लावलेले आहेत. चला आता आपण बाकीचं उरलेलं सामानसुद्धा लावून घेऊया शॉपमध्ये. हे बघा, हे दोनवाले इरेजर आहे, हे तीनवाले इरेजर आहे. हे बघा, थांबा जरा, दुकानावरती कस्टमर आलेली आहे, तिने हे पिल ऑफ घेतलेला आहे.
Rupees 25 received on PhonePe.
ठीक आहे, हां, welcome. हे बघा, आता शार्पनर हे मी असे डब्यामध्येच ठेवते, कारण मला ते द्यायला बरं पडतं. तर ते आता मी इथे टाकते डब्यामध्ये. आणि हे बॉक्स फेकून द्यायला बरं पडतात, नाही तर उगाचच अडचण होते ती ह्याची.
बॉक्सची. तर चला, आपण हे ह्याच्यामध्ये टाकून घेऊया डब्यामध्ये. इथे इरेजर टाकून झालेला आहे, डब्बा बंद केलेला आहे. हे बघा, अमूलच्या डब्यात आहे. आईस्क्रीम खाल्ली आणि डब्बा दुकानामध्ये आणला आहे वापरायला, तर ठेवलं इथे. इथे हा बघा, शार्पनर ठेवलं ह्या डब्यामध्ये. हे हिमालयाचा फेसवॉशचा डब्बा येतो ना ऑर्डरमध्ये, <laughs> त्याच्यामध्ये इरेजर ठेवले, शार्पनर ठेवले. तर कसं हे बरं पडतं द्यायला, पटकन आपलं झाकण काढलं का दिलं का झालं, झाकण लावून पुन्हा ठेवून द्यायचं. मस्त आहे ना आयडिया माझी? पेन पाचवाले या बॉक्समध्ये ठेवत असते मी. हे बघा, ह्याच्यामध्ये सगळे पेन आहेत, पेन आहेत सगळे ह्याच्यामध्ये ठेवू. चला, आता आपण निशा मेहंदी त्यांच्या त्यांच्या जागेवरती लावूया. चलो, इथे ब्लॅकवाला, त्याच्या बाजूला ब्राऊनवाला हाय बघा. आणि इथे आहे नुपूर आपली. कशी लावले? ॲक्च्युली हे मेहंदी जी आहे ना निशाची, आधी मी हा जे स्टँड आहे तो बाहेर लावायची, पण आता आतमध्येच लावते. बाहेर जास्त हेवी सामानाचं नाही लावत, कारण काय तो पाईप जो आहे ना तो मग असा ना मध्ये बँड होतो, त्याच्यामुळे कसं पाईप तुटण्याची शक्यता असते, म्हणून मी आता ते आतमध्येच लावते. पण कसं माहिती आहे, आता एवढी वर्ष झाली लोकं येतात, म्हणजे बायका येतात, तर त्यांना माहिती आहे माझ्याकडे असतंच. तर मग इथं आतमधून मी तोडून मग त्यांना देते. हे बघा माझं शॉप. हे आहे माझं शॉप. बघा, जे कोणी नवीन आहेत, ज्यांनी बघितलेलं नाही आहे, तर ते बघू शकतात माझं शॉप. तर असं आहे माझं छोटंसं साधं शॉप. फक्त पेन्सिल लावायची राहिलेली आहे त्या डब्यामध्ये, ती पेन्सिलसुद्धा आपण लावून घेऊया. चला, लाया मैंने ये क्या, वो सब शैम्पू ख़त्म हो गया था ना, तो वो लेने ही गई थी, वही लगा रही थी. शॅम्पूसाठी आलेल्या आंटी घेऊन गेल्या आमच्या बावडी गल्लीच्या. सिद्धांत, थोडी गाडी जरा ही मागे घे रे. या आमच्या मालकाच्या मुलाची गाडी एकदमच पुढे आलेली आहे. त्याला कितींदा सांगितलं गाडी मागे लावत जा, तरीसुद्धा त्यांनी ती पुढे लावलेली आहे. आता सिद्धांतला सांगते थोडी, बस थोडीशी, हा घे आणखीन थोडी, बस बस बस, thank you. तू पण आलायस आता. माझ्या मुलाचा बेस्ट फ्रेंड आहे, तुम्ही बघितलंच असेल, मागे मी जे गणपतीचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत ब्लॉगमध्ये, ते दुकानाच्या बाजूचंच घर आहे सिद्धांत यांचं. तर एवढी वर्ष झाली ओळख आहे आणि मुलाच्याच वयाचा आहे, तर त्याच्यामुळे त्याला सांगितलं थोडंसं मागे घे.
शैम्पू है आपके पास?
शैम्पू कौन सा?
डव है.
डव दो वाला या पाँच वाला?
पाँच.
पाँच वाला ना, कंडीशनर के साथ ना? कितना चाहिए? हाँ, है ना, दे. पैसा लाया? आईला बरं झालं ना मी आज शॅम्पू आणायला गेली. आज संडे आहे ना, संडेला सगळेजण केस धुतात ना. <laughs> चला, माझा काहीतरी फायदा झाला शॅम्पू म्हणजे सामान आणायला गेल्याचा. चला आता हे जे पेन्सिल्स आणलेले आहेत ते मी या डब्यामध्ये टाकणार आहे. हा डब्बा आहे, ह्याच्यामध्ये असे लावून ठेवणार आहे. चला आपण आता लावूया. हे बघा, पेन्सिल मी लावलेल्या आहेत डब्यामध्ये. आता एकदम त्या एकेका होळामध्ये लावायला एवढा माझ्याकडे वेळ नाही आहे. तर बघा कसं वाटते. हा डब्बा असा मी इथे ठेवत असते काउंटरवरती एका साईडला, म्हणजे मग कसं मुलांना दिसतं की बाबा आहे. हे बघा, हे असे डब्बे मी ह्याच्यासाठी मग यूज करते. हा फेसवॉशचाच होता, त्याच्यात आता एकच फेसवॉश राहिलेला आहे. आता तो आला ऑर्डर घ्यायला की त्याला ऑर्डर देणार. तरीसुद्धा एक मी वस्तू विसरली, कोणती तर एव्हरयूथचं स्क्रब आणायचं होतं, पण ते विसरून गेले आणायला. तर कसं वाटलं तुम्हाला मी आणि माझ्या दुकानाचं सामान? आता फक्त ही आपली पॉन्ड्स पावडर राहिलेली आहे आणि हे कॉफी आहे लावायची, ती लावून घेते मी पटकन. रेडी.